शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे, आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आजचं लोडिंग चाललं आहे 10 ऑगस्ट 2025ला श्री संजय मानवर साहेब वडापुरीसाठी मलेशियन डॉर्फ नारळ लावला की आपल्याला दीडच वर्षात उत्पादन चालू होणारी जात आहे. हे जर लाईव्ह उदाहरण जर बघायचं असेल तर श्री गोवर्धन मुंडे काका, परळी वैजनाथ, 700 नारळ 60 किलोच्या बॅगमधला लावलेला, उत्पादन चालू झालेलं आहे. कनेरवाडी म्हणून गाव आहे. काकांनी 700 नारळ 60 किलोच्या बॅगमधला, त्याचबरोबर 2000 आंबा लावलेला आहे. त्याचबरोबर जीवन शिरकांडे म्हणून आहेत, त्यांचं गाव आहे दिघंची, कृषी केंद्र आहे, त्यांच्या पण बागेत नारळ चालू झालेला आहे. अशा प्रकारची ही खात्रीची रोपं पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. हे रोप आपल्याला 1200 रुपयानं घरपोच येते. मागील आठवड्यात आपण श्री रंगापुरे सर हमीदवाड्यासाठी लोडिंग केलं होतं. आजचा व्हिडिओ हा श्री संजय मानवर सर इंदापूरसाठी. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी ही रोपं बुकिंगनंतर घरपोच येतात. 1200 रुपये किंमत आहे. खालची बॅग आहे ती 60 किलोची बॅग आहे. अशा प्रकारचं लाईव्ह व्हिडिओ पाहण्यासाठी आपण चॅनलला सबस्क्राईब करायचं, लाईक करायचं, शेअर करायचं. नारळ शेती म्हटलं तर कुठल्याही जमिनीमध्ये येतं, शारपळ, खारपळ, दलदलयुक्त जमिनीमध्ये. नारळ लावल्यापासून आपल्याला अगदी दीडच वर्षात उत्पादन चालू होतं. वार्षिक उत्पादन 350 ते 450 नारळ. नारळ पाण्यासाठी चालणारी जात. नारळामध्ये आपल्याला मलेशियन डॉर्फ नारळ 400-450 मिली पाणी, खोबऱ्यासाठी पण चालणारी जात आहे.